कोल्हापुरात मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचचं उद्घाटन संपन्न. सरन्यायाधीश bhushan gavai, मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री ajit pawar आणि eknath shinde यांची उपस्थिती. शरद पवारांनी बावीस ऑगस्टला बोलावली महत्त्वाची बैठक. विधानसभेत पराभव झालेल्या सर्व उमेदवारांना बैठकीसाठी बोलावण्यात आल्याची माहिती. प्रदेशाध्यक्ष shashikant shinde, आमदार rohit pawar, jayant पाटीलही उपस्थित राहणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युतीचा विचार डोक्यातून काढून टाका, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेलांनी दिल्या कार्यकर्त्यांना सूचना. महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांच्या नावानं फोन करून शेतकऱ्याची फसवणूक, अज्ञात व्यक्तीविरोधात छत्रपती संभाजीनगरमध्ये गुन्हा दाखल. महापालिका निवडणुकीपूर्वी जितेंद्र आव्हाडांना मोठा धक्का. kalwa mumbra मतदारसंघातून कार्यकर्त्यांचे ज्येष्ठ माजी नगरसेवक milind patil यांच्या माध्यमातून शिवसेनेत जम्बो भरती. akola त sharad pawar गटाची mandal yatra दाखल. जितेंद्र आव्हाडांनी मंडल यात्रेच्या स्टेजवर मनुस्मृतीचं पत्रक जाळलं. jalgaon त राष्ट्रवादी शरद पवारांच्या पक्षावर झळकले छगन भुजबळांचे बॅनर, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. एकोणीसशे नव्याण्णव पासून राष्ट्रवादीकडून फक्त पश्चिम महाराष्ट्रात उपाशी, खानदेश विदर्भ नेहमीच उपाशी. अजित पवारांच्या दौऱ्यापूर्वी jalgaon त बॅनरबाजी. rahul gandhi tejashwi yadav यांच्या मतदार हक्क यात्रेला सुरुवात. tejashwi yadav राहुल गांधींचा जीपवरून प्रवास. मुंबईच्या बेस्ट पदभेटी निवडणुकीत चोवीस कोटींचा घोटाळा झाल्याचा प्रसाद लाड यांचा आरोप, संचालकांची चौकशी करण्याची मागणी.